शिराळा तालुक्यातील पश्चिम भागातील चांदोली धरण व चांदोली अभयारंण्य यांचे दिशादर्शक सार्वजनिक बांधकाम विभागाने लावल्याबद्दल सर्व पर्यटकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागातील चांदोली धरण, चांदोली अभयारण्य पाहण्यासाठी पर्यटकांची नेहमी वर्दळ सुरू असते, परंतु मुख्य रस्त्याला कोणतेही दिशादर्शक फलक नसल्याने पर्यटकांना प्रत्येक स्टॉपला विचारायची वेळ येत होती. त्याची दखल सार्वजनिक बांधकाम विभागाने घेऊन शेडगेवाडी, चरण, पनुंब्रे, आरळा, सोनवडे, वारणावती, मंदूर या परिसरांमध्ये दिशादर्शक फलक लावल्याने पर्यटकांना प्रवास करणे सोयीचे झाले आहे. या परिसरात बऱ्याच वर्षापासून दिशादर्शक फलक अस्तित्वात नव्हते, त्यामुळे पर्यटकांची दिशाभूल होत होती. या परिसरात सांगली, सातारा, कोल्हापूरहून पर्यटक चांदोली धरण, चांदोली अभयारण्य पाहण्यासाठी नेहमी येत असतात, परंतु रस्त्याला दिशादर्शक फलक नसल्याने पर्यटकांची ससेहोलपट होत होती. याची दखल सार्वजनिक बांधकाम विभागाने घेऊन या परिसरात दिशादर्शक फलक महिन्यांपूर्वी लावल्याने पर्यटकांना सुखकर प्रवास करण्याचा आनंद मिळत आहे.